भाऊ, आपण मोहोळ येथे सावली बंगल्यावर जनता दरबार घेण्यात आला. विविध प्रश्न बी मार्गी लावण्यात आले या जनता दरबारमध्ये. काय सांगचाल ह्या बाबतीत?
नाही, मी तब्बल एक महिन्याच्या आजारपणानंतरनं आज पहिल्यांदाच मोहोळ शहरमध्ये आलो होतो आणि सावली बंगल्यावरती दुपारी 3 वाजल्यापासून मी जनतेचे प्रश्न ऐकून घेत होतो. जितके प्रश्न आहेत स्थानिक लेवलला मला सोडवता येतील तेवढे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शासन स्तरावर जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये मी शासन स्तरावरती प्रश्न सोडवेन आणि जनतेची सेवा करणं हा आमचा धर्म असल्यामुळं अपरिमित गेली 34 वर्ष ही सेवा चालू आहे. मी आमदार असलो काय नसलो काय, जनतेची सेवा करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि त्यातून कोसभरसुद्धा मी दूर जाणार नाही. परंतु मध्ये माझ्यावर एक बॅरिकेटिक सर्जरीची शस्त्रक्रिया झाल्यामुळं एक महिना हा मी हॉस्पिटलला होतो, पुण्याच्या रुबी हॉस्पिटलला. एक महिन्यानंतर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार मी आता बाहेर पडलेलो आहे आणि आता मतदारसंघामधल्या सर्व प्रश्नावरती निश्चितपणानं आवाज उठवेल.
मतदारसंघात सक्रिय नसल्याने विरोधकाकडून देखील टीका करण्यात आली होती.
नाही, आता कसं आहे की एखादा माणूस आजारपणामध्ये उपचार घेत असेल तर विरोधकाला सुद्धा समजायला पाहिजे की तुम्ही 40 वर्ष राजकारण करता, लोकप्रतिनिधीवर एखादी शस्त्रक्रिया झाली ते हॉस्पिटलला ॲडमिट असताना त्यांच्यावर टीका टिप्पणी करणं हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. परंतु मी त्यांना माझ्या कामातून उत्तर देईन. एक महिन्याच्या तब्बल उपचारानंतर मी आता बाहेर पडलेलो आहे. आता घोडन मैदान लांब नाही, आता त्यांनी टीका करावी, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल.
जनतेला काय आवाहन कराल आपण आता मतदारसंघात सक्रिय झाला?
नाही, आता जनतेच्या प्रश्नासाठी जिथं जिथं आमदार पाहिजे तिथं तिथं आमदार उपस्थित राहील.